राज्यातील महिला भगिनींच्या खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ३००० रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत, परंतु आणखीनही बऱ्याच महिलांच्या खात्यात याचे पैसे जमा झालेले नाहीत. तर त्यासंबंधी आज एक नवीन अपडेट आलेली आहे, तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमके कोणाचे पैसे अजून जमा झाले नाहीत आणि त्याची कारणं काय आहेत, तर कधीपर्यंत ते पैसे जमा होणार आहेत ते आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर पाहूया काही प्रमुख अपडेट आहेत. ते म्हणजे 17 ऑगस्टपर्यंत पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात ३००० रुपये जमा होणार आहेत. त्याचबरोबर 31 जुलै 2024पर्यंत अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांनी 31 जुलै नंतर अर्ज भरला आहे त्यांना पण लवकरच याचा लाभ मिळणार आहे. तर 31 ऑगस्ट नंतर अर्ज भरणाऱ्या पात्र महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ज्या महिलांनी 31 जुलैच्या अगोदर किंवा नंतर अर्ज केला आहे पण आपले बँक खाते आपल्या आधारसोबत लिंक नसेल तर 17 ऑगस्टला या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. लक्षात घ्यायचं, इथे पैसे जमा का होणार नाहीत आणि आपण आधार लिंक करून घेतल्यानंतरच बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाहीत त्यांनी आपले जे आधार आहे ते बँकेशी लिंक केलेले आहे का, म्हणजेच बँक सीडिंग करून घेतलेलं आहे का, ते एकदा चेक करायचं आहे. ते कसं चेक करायचं आहे त्यासाठी आपण याआधी एक व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि तुमचे आधार सीडिंग आहे की नाही हे एकदा बघून आणि नसेल तर लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन तुमचे आधार बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या योजनेचा लाभ तुमच्या खात्यात जमा होईल. तर नक्कीच माहिती आवडली तर चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.